नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि ह्या विषयावर आपण रोज बोलत असतो. पण मित्रांनो खरं तर विषय आपला कधीच संपत नसतो. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आपण आहोत माणूस आणि माणूस म्हणून जगत असताना ह्या मनुष्यरूपी देहाला परमेश्वरानं इतकं काही दिलं आहे ना, ते कुणालाच दिलं नाही. पण खऱ्या अर्थानं माणूस म्हणून एवढं सगळं देऊनसुद्धा माणसाला माणूस म्हणून जगता येईना, कारण तो रोबोटसारखा जगतोय. कॅम्प्युटरची बटणं जशी दाबावती आणि त्या रोबोटनं काम करावं अशा पद्धतीचं जीवन झालं आहे मित्रांनो. आणि आता तर सध्या बघतोय आपण इतकं धकाधकीचं जीवन आहे, फास्ट जीवन आहे. आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, कुटुंबासाठी, परिवारासाठी आज आपण पळतोय, मेहनत करतोय, कष्ट करतोय आणि त्याच्यामधून स्वतःसाठी मात्र जगायचं राहून गेले मित्रांनो. तर मला वाटतं सगळ्या गोष्टी आपल्याला कर्तव्य म्हणून करावंच लागतात, त्या पार पाडावंच लागत असतात आणि मग ती इच्छा तुमची असो नाही तर नसो, पण ती करत असताना कुठंतरी थोडंसं स्वतःसाठी पण जगायला शिका. मग तो स्त्री असो नाहीतर पुरुष असो, कारण बऱ्याच वेळा मित्रांनो होतंय काय, आपल्याला माणूस म्हणून देवानं आयुष्य तर दिलं, पण ते जर जगता नाही आलं आणि आपण एक काहीतरी जबाबदारी स्वीकारली आणि त्या जबाबदारीमध्येच जर स्वतःला बांधून घेतलं, गुरफटून घेतलं, तर ह्या आयुष्याचं सार्थक कसं होईल? हे माणूस म्हणून जे आपण जन्माला आलो आहे त्याचं सार्थक कसं होईल? कारण प्रत्येक प्राणी बघा, जसा परमेश्वरानं जन्म दिला आहे त्याच्या लाईफमध्ये त्या पद्धतीने जगतो. कधीही तो उपाशी झाला आहे आणि प्राणी बिगर अन्ना पाण्याचा मेला आहे असं होत नाही. कारण परमेश्वराची एक म्हण आहे, जिथं चोच आहे तिथं चार आहे. मग अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा माणसाचं पोट तर प्राण्यापेक्षा निश्चितच छोटं आहे. एक दोन चपात्या दोन भाकरी खाल्ल्या तरी पण भरण्या इतपत आपलं पोट आहे. मग असं असतानाही आपण समाधानी का नाही, आपण आनंदी का नाही, आपण सुखी का नाही, आपल्याला उत्साह का नाही? तर आपल्या अपेक्षा फार मोठ्या आहेत त्या. आणि आज बघतोय आपण त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात विभक्त कुटुंब पद्धतीसुद्धा कारणीभूत आहे. पूर्वीच्या काळी चार चार पाच पाच जरी भाऊ असले तरी एकत्र राहायचे. चार चार पाच पाच भाऊ असायचे, त्यांना चार दोन बहिणी असायच्या. आठ आठ नऊ नऊ सात सात सहा सहा माणसाचं कुटुंब होतं. आणि असं असलं तरी पण ते आनंदी होते, सुखी होते, समाधानी होते.
अडचणी त्यांच्याही असलेल्या काळात, पण ते मनाला लावून घेत नव्हते. थोडीशी अश अशिक्षित अडाणी पिढी होती, त्याच्यामुळं फार विचार न करता सहज आयुष्य जगायला शिकायची. पण आता सध्याच्या काळामध्ये आपण बघतोय, आपण झालोय फास्ट झालोय, गतिमान झालोय, सुशिक्षित झालोय, शिकलोय आणि मग त्याच्यामुळं आपण अतिविचार करतोय, आपण अति ताणतणाव घेतोय आणि त्याच्यामुळं काय होतंय मित्रांनो, आपल्याला बरंचसं आजार पाठीमागं लागायला लागलं. बऱ्याचशा लोकांना आज बी पीची गोळी आहे, शुगरची गोळी आहे आणि मग त्याच्यामुळं काय होतं आहे, आपलं जे शरीर आहे ते वीक आहे. थोडंसं जरी वातावरण चेंज झालं तर आपण त्याच्यामध्ये आजारी पडतोय. स्वतःला मानसिक सुख नाही, समाधान नाही, आनंद नाही. कसं मग ह्याला जीवन कसं म्हणता येईल? बऱ्याच वेळा मित्रांनो मी विचार करतो, कारण माझं माझ्या मनामध्ये जी संवेदनशीलता आहे, हळवेपणा आहे, तो मला त्या गोष्टीला परत परत विचार करायला भाग पाडतो की माणसं जगणं का विसरत आहेत. आज बऱ्याचशा वेळा बघतो मी, जो उमेदीचा काळ असतो त्या काळामध्ये माणूस स्वतःसाठी जगतच नाही. आणि ज्यावेळी शेवटला जातो आपण, म्हणजे आता म्हातारं झालो म्हणतो आपण, आपल्या हातनं कुठल्याही प्रकारचं काम होत नाही आणि त्यावेळी मग स्वतःसाठी जगायचं म्हणतो. त्यावेळी काय जगणार आहे? आज आपल्याला वाटलं महाबळेश्वरला जायचं आहे, आपण गेलो एक दिवस, कशा प्रकारचा आनंद घेईल बघा तिथल्या वातावरणाचा, तिथल्या खाण्यापिण्याचा, जे काय तिथं भेटतं मिळतं, आंबा असतील, करवंद असतील, फणस असतील, ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या भागात काजू असतील भेटते त्या आज आपण खाऊ. आपण जर म्हातारपणी त्या त्या ठिकाणी गेलो तर त्या गोष्टी घेऊन खाईल का आपण, त्याचा आनंद घेता येईल का? म्हणजे एक पाच दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये ही कहाणी न संपणारी मित्रांनो. पण तरीसुद्धा मला वाटतं जी गोष्ट आपल्या मनाला वाटती आपण इतकी नाही घेऊ शकलो ना, इतकी छो छोटी घ्या, पण मन मारून जगू नका. रस्त्याने जात असताना तुम्ही एखादा केळाचा गाडा दिसला आणि तुमच्या मनामध्ये इच्छा झाली जे केळ खायला पाहिजे, तर मन मारून तुम्ही पुढे जाता किंवा एकदम डझन केळी जरी घेतली तुम्ही घरी नेता, घरच्या सगळ्यांना खाऊ घालता, पण स्वतःसाठी एक केळ खात नाही. थोडं खावा पण स्वतःचं मन मारून खाऊ नका. जर रस्त्याने एखादं हॉटेल लागलं, खमंग भज्याचा वास आला, खायची इच्छा होती पण नाही खात तुम्ही, जरी घेतलं तर तुम्ही घरी घेऊन जाता. मी आज अशी बरीचशी जबाबदार मंडळी बघतो. तर स्वतःला पण जीव आहे, त्याला पण काहीतरी खावंसं वाटतं. आणि ह्याच्यामधल्या माझ्या समवयीन पिढीमधल्या बऱ्याचशा लोकांना ह्या लहानपणी गोष्टी मिळालेल्याच नाहीत, कारण आपलं लहानपण एवढ्या अडचणीत आणि संकटात गेलेलं आहे.
जगण्यासाठी फार संघर्ष त्या पिढीला तिथूनच खरा सुरू झाला आहे. इतकं म्हणजे पैसे नसायचे एकतर, भौतिक सुविधा कमी असायच्या आणि त्याच्यामधून मग आपल्याला जसं पाहिजे, जे खायचं आहे पियायचं आहे त्या गोष्टी आपल्याला मिळाल्याच नाहीत. म्हणून आत्ता आपण कमवतोय, चार पैसे आपल्याकडं आहेत तोपर्यंत तर मन मारून जगू नका. कारण मित्रांनो कसं आहे, तुम्ही मन मारून जरी जगला आणि कसं जरी जगला, लाईफ टाईम इथं कोणच नाही. कोणाला जसं बाबा ठामपणे सांगता येत नाही मला शंभर वर्षाचं आयुष्य आहे, सव्वाशे वर्षाचं आयुष्य आहे, दीडशे वर्षाचं आयुष्य आहे. आयुष्य किती आहे कोणाला माहीत नाही. उद्याचा दिवस कसा उजळेल हे पण माहीत नाही. मग असं असताना आपण बरेचसे आता बघतोय रुसवा फुगवी, एखाद्याचे विचार पटत नाहीत, कितीतरी लोक एखाद्या चुकीसाठी आयुष्यभर एकमेकासाठी बोलत नाहीत. चूक छोटी असते बरं का, जर आपण एकमेकाशी बोलतं राहिलो, भलं चुकू द्या, चुका होणार नाही असं म्हणणार नाही मी, चुकू द्या, पण जर बोलत राहिलो, आज चूक झाली उद्याच्याला बोलायला चालू करा. मनात ठेवून चुकीसाठी माणसाला बोलायचं बंद करू नका, कारण माहीत नाही कोणाला उद्या त्या माणसाचा दिवस उगवल की नाही, आपला उगवल की नाही माहीत नाही. मग कशासाठी इतका टोकाचा मतभेद ठेवायचा, टोकाचं विचार ठेवायचं की नाही माझं तुझं पटत नाही तर आयुष्यभर तू तुझ्या मार्गानं मी माझ्या मार्गानं. विचार वेगळा असा होतं, लय फार जवळ जाण्यापेक्षा तात्पुरतं लांब असा होतं, पण अगदीच टोकाला जाऊन माणूस तोडू नये. कारण मित्रांनो कसं आहे, मला तर सवय आहे, व्यक्तिगत अशी सवय आहे की समोर ना आला की कसलाही माणूस असू द्या, किती पण माझं आणि त्याचं व्यक्तिगत मतभेद असू द्या, मला वाटतं हाय हॅलो पुरतं तर त्या माणसाशी संबंध आपला असा होतं. अगदीच न बोलता किंवा आबोला धरून आपण त्या माणसाच्या पुढनं जावं असं कधीच माझ्या मनाला वाटत नाही. कारण काय, कोण आलंय कायमस्वरूपी इथं आज अमर अमर काय म्हणतो आपण, अमृत पेलो की बाबा मला मरणच नाही, त्याच्यामुळं मला जसं पाहिजे तसं मी ह्या आयुष्यात जगू शकतो, असं नाहीच. कारण आज बघतोय आपण, व्हॉट्सअप उघडलं तुम्ही आणि एक पन्नास लोकांचं स्टेटस असतील, त्याच्यामध्ये एक दोन तर स्टेटस भाव भावपूर्ण श्रद्धांजलीचं असते. तर कारण आज ताणतणावाचं जीवन, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, तुमच्या शरीरामध्ये चरबी वाढलेली आहे, अनेक आजार आहेत माणसाला, आणि त्याच्यामधून मग हार्ट अटॅकसारखा आजाराचा आता घाला माणसावर पडतोय, आणि त्याच्यामधून पाच मिनटापूर्वी बोललेला माणूस पाच मिनटात संपतोय. परत कोणासंग वाद घालणार, कोणावर रुसणार, कोणावर फुगणार. आणि आता किड्यामुंग्यासारख्या माणसाचं आयुष्य झाले. माणसाला दया पण नाही, माया पण नाही. पूर्वी दहावा, तेरावा, पंधरावा, मासिक ह्या प्रक्रिया आज माणसाने तीन दिवसावर आणल्यात. मी एक तर असं उदाहरण बघितलेलं आहे मित्रांनो, एका दिवसातच सगळे विधी संपवलेत माणसाने. मग एवढी फास्ट झाली का माहीत आहे का, मग त्या माणसाच्या प्रती आपल्या मनात काही म्हणजे भावना राहिली नाही, दया राहिली नाही, माया राहिली नाही. आपल्याला पटकन त्यातनं मोकळं व्हायचं आहे आणि पुढच्या मार्गाला लागायचं आहे. अशानं काय झालं आहे मित्रांनो, दया नाही मया नाही तर मग तुम्ही नाही कोणाला तर दाखवत, तुम्हाला तर कोण दाखवणार. म्हणजे अशी स्थिती झाल्यामुळं काय झालंय, खऱ्या अर्थानं जीवन जगायचं राहून चाललंय. पूर्वीच्या काळी काय होतं मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे सगळ्याला. माझ्या घरात काहीतरी शिजलं तर शेजारच्या घरी वाटी जायची, त्यांच्या घरात काहीतरी शिजलं तर माझ्या घरी वाटी यायची, आणि त्यांची भाजी वेगळी माझी भाजी वेगळी, आणि दोन भाज्या एका ठिकाणी आल्यामुळं दोन्ही भाज्याची टेस्ट आपल्याला खायला मिळायची. आपण आता आपलं काही देत नाही, आपण दुसऱ्याचा मोह ठेवतोय, आपण देत नाही तर तिकडून पण काय येत नाही. तर मित्रांनो, ही जीवनाचा जर आनंद तुम्हाला घ्यायचा असेल तर ही सुरुवात परत करा, ही साखळी परत निर्माण करा आणि खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगायला शिका. मी खरंच सांगतो तुम्हाला, पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जीवन मांडता येत नाही, सांगता येणार नाही, असं जगा तसं जगा. पण ज्या ज्या वेळी वाटतं त्या त्यावेळी मग ते शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोय की मी आज जवळजवळ आठ दिवस झालं बऱ्याचशा लोकांना नातेवाईक असतील, मित्रपरिवारामध्ये असतील, कोणाचा को वडील आहे, कोणाचा काका आहे, कोणाचा चुलता आहे, कोणाचा भाव आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची आई आहे, अशा एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला भावपूर्ण श्रद्धांजली आपल्याला त्या माणसाला व्हावं लागते, त्याचं मरण ऐकावं लागतंय. तर ह्याची कारणं काय आहेत माहीत आहे का? धकाधकीचं जीवन, फास्ट जीवन आणि आपुलकी राहिली नाही, जिव्हाळा राहिला नाही. आज तुम्ही थोडं जरी काय झालं, मला लहानपणी आठवतं, आमची आजी होती त्यावेळी खूप काळजी घ्यायची आमची. आमच्या आईवडिलापेक्षा आमच्या आजीनं आमची काळजी खूप घेतली. थोडं जरी काय झालं तर दवाखान्यात घेऊन जायची, देवाला घेऊन जायची, पुजाऱ्याकडे घेऊन जायची. पूर्वीच्या काळी अंधश्रद्धा होती थोडी, काय भूताटकी लागली का कुठलं काय असल्या गोष्टी त्यावेळी होत्या, ते असत्य असतील असत्य असतील त्याच्यामध्ये आपल्याला घुसायचं नाही. पण अशा काही गोष्टी होत्या आणि त्याच्यामुळं माणसाच्या मनात आपल्याविषयी प्रेम होतं आणि ते प्रेम आठवलं तर आज पण आपल्या डोळ्यात पाणी येतं, अशी स्थिती होती मित्रांनो. पण आजच्या काळामध्ये तशा गोष्टी राहिल्या नाही. त्या आजी आजोबाचं प्रेम आजही तसंच आहे, पण तुम्ही अनुभवत नाही, तुम्ही त्याला येड्यात काढताय, त्याच्या मयाला येड्यात काढताय तुम्ही, कारण मॉडर्न झालाय ना तुम्ही, आधुनिक झालाय, तर त्या माणसाला काय त्याच्या भावनेला किंमत देणार आहे तुम्ही, ह्याला काय कळतंय. आपण आज आईवडिलाला पण बऱ्यापैकी किंमत देत नाही. मी आज वृद्धाश्रमात काही वेळा मित्रांनो जाण्याचा प्रसंग येतो मला. काय आहे, वाढदिवसानिमित्त कोण तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी मिष्टान्न भोजन देतं, जेवण देतं, फळं वाटते ती, आणि मग तिथे एक फोटो सेशनचा कार्यक्रम असतो बघा. ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असं असं केलं. मग हे करत असताना जे सोपस्कार असतात ते नेहमीच त्या लोकांना आता नियमित झालेले आहेत. ते कोण आहेत माहीत आहे का? ते कोण तुमचे माझे कोणाची तर आई वडील आहेत, कोणाची तर आजी आजोबा आहेत, आणि त्यांना तुमच्या वाढदिवसाशी किंवा तुमच्या कुठल्याही गोष्टीशी काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त एकच आहे की तुम्ही जे आयोजित केलेला कार्यक्रम आहे तो पटकन संपवा आणि तुम्ही जे आणलेलं जेवण आहे, फळ आहे ती ते आम्हाला खायला द्या, कारण तो एक निमित्ताचा भाग आहे. पण त्याच्यामुळं आम्हाला वेटिंगला ठेवलं आहे किंवा आम्हाला जे काही त्या रोजच्या संस्था असते ते त्यांच्याकडून देण्यात येणारं जेवण जे असतं टायमिंगला ती ती दे त्या दिवशी देत नाहीत ना, मग हे आपण देणार असतो म्हणून. तर त्यांना पोट भरायचं असतं फक्त, आम्हाला फक्त खायचं आहे, तुम्ही जे आणलेलं आहे ते तुमचं काय माहीत नाही, कारण रोजचंच आहे. आणि इथं देणं कमी आणि स्टंटबाजी जास्त असती. त्यावेळी त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा भाव वाचायला शिका. आपल्यावर एक परिस्थिती अडचणीची आलेली असती, वेळ वाईट आलेली असती, म्हणून ती लोकं आपलं सहन करत असतात सगळं. जर तुम्ही तुमच्या घरी असाल तर असा वेटिंग करत बसाल का आणि अन्न व पाणी जे काय आणलेलं आहे तुम्ही दिवस तर वाट बघत बसतील का ती घरी त्यांच्या असल्यानंतर. तर ही परिस्थिती पण आपणच निर्माण केलेली आहे. चांगल्या विचाराची लोकं ह्या जगामध्ये आहेत, चांगल्या विचाराची साखळी निर्माण होणं गरजेचं आहे. आणि हा एक व्हिडिओ एका भागामध्ये काय मित्रांनो सांगता येणार नाही, पण सध्याच्या ह्याच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेन की जगायला शिका. बाकीचं अजून बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण बोलतच राहतो, पहिलं जगायला शिका. जो आज क्षण आपल्याजवळ आहे, जो आजचा दिवस आपल्यापाशी आहे तो मिस करू नका. ज्या गोष्टी मनाला वाटतात त्याप्रमाणे जगा. कुठं तर वरातीत गेलाय, नाचू वाटतं नाचा, गाणं म्हणू वाटतं गाणं गुणगुणा. बऱ्याच वेळा रस्त्यानं चालत असताना, गा गाडीवर असताना आपण गाणं गुणगुणतो. स्वतःसाठी जगायला शिका मित्रांनो. कारण काय, ज्यावेळी तुम्ही कामावर जाता दिवसभर कामाचा ताण असतो, मग कुठलाही तुमचा व्यवसाय असो, नोकरी असो, नाही तर स्वतःचा बिझनेस कुठलाही काही असो, म्हणजे शेवटी कामच आहे, काही जरी केलं तर कामच आहे. त्या कामामध्ये असताना दिवसभर तुम्हाला त्या कामाचा व्याप असतो, तिथून घरी आलं की घराचा व्याप असतो. स्वतःसाठी मग स्त्री असो नाही तर पुरुष असो, जगता येत नाही, जगायला शिका. वेळेचं एक काय म्हणतो आपण, शाळेमध्ये असताना जसा तक्ता असतात, टाईम टाईम टेबल असतं, तसं टाईम टेबल ठेवा आणि एक तास तरी, एक अर्धा तास तरी स्वतःसाठी काढायला शिका. थोडासा व्यायाम करायला शिका. व्यायामानं सकाळी एक अर्धा तास फिरायला गेला, ऑक्सिजन असतो हवेमध्ये, मन प्रसन्न होणाऱ्या गोष्टी असतात त्या सगळ्या हवेमध्ये, आणि त्याच्यामुळं आपलं मन तर प्रसन्न होतंच, पण दिवसभराची एनर्जीसुद्धा त्या सकाळच्या व्यायामातून आपल्याला मिळत असती. मित्रांनो, व्हिडिओ जरा थोडासा जास्त लांबतोय, त्याच्यामुळं अशाच प्रकारचा एक दुसरा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवूया आणि त्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.